बुद्धीने विचार कराल तेवढीच किचकट, मनाने विचार कराल तेवढीच निर्मळ, सोपी जेवढी समजायला तेवढीच खंबीर जगण्याला, वेळेला बदलण्याचे सामर्थ्य जिच्या अंगी, नव्या युगाची प्रवर्तिका, स्त्री तिचे नाव, स्त्री तिचे नाव. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ. अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देखील व्यक्त करते. आई आणि माहेरची साडी या दोन्हीही गोष्टी मुलींसाठी मोठे जिव्हाळ्याचे विषय आहेत. साडी आणि साडीसोबत जुडलेली प्रत्येक आठवण मुलींसाठी मायेचं एक पांघरूण असावं असं मला वाटतं. आज आपण मराठी साहित्यातील एक असेच मायेचा ओलावा असणारे अनमोल रत्न ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके यांच्या पैठणी या अतिशय सुंदर कवितेतून अनुभवणार आहोत. जागतिक महिला दिनानिमित्त ही पैठणी ही कविता आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. मराठी संस्कृती आणि परंपरेचा गंध ल्यालेली ही कविता आपल्याला एक आई आजीच्या प्रेमळ आठवणीत घेऊन जाते. मराठी कवितेतील एक प्रतिभा संपन्न नाव म्हणजेच ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके. प्रेम, निसर्ग, संस्कृती व मानवी भावनांचा ताळमेळ साधणारी त्यांची कविता साधी, सरळ आणि हृदयाला भिडणारी अशी आहे. चला तर ही कविता व त्यामागील अर्थसौंदर्य समजून घेऊयात. तर सादर करते पैठणी ही कविता. फडतळात एक गाठोडे आहे, फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहे जुने कपडे, कुंचा टोपडी, शेलेशाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्मवास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यांतून जळत गेले किती श्रावण, धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली.
वर्षामागून वर्षे गेली, वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा त्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा. धन्यवाद. आठवणींच्या चौकटीत मायेच्या ओलाव्याने जपलेली ही पैठणी ही कविता तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला ही कविता व माझं सादरीकरण जर आवडलं असेल तर कृपया Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ती आहे म्हणून हे विश्व आहे, ती आहे म्हणून हे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नात्यांमध्ये जिवंतपणा आहे. तिचा सन्मान करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. एक आई मूल घडवते, एक आई मूल घडवते, एक पत्नी परिवार घडवते, एक बहीण भावाची पाठराखण होते. अशा विविध रूपाने मायेचा ओलावा जपणारी स्त्री, तिच्या कर्तृत्वाला, तिच्या नेतृत्वाला, तिच्या सहनशक्तीला, तिच्या प्रेमाला माझा सलाम, मानाचा मुजरा. आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.